हाय हॅलो नमस्कार, मी Rutuja, Rutuja creative फॅशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अठ्ठावीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग कसा करायचा तो व्हिडिओद्वारे इथे दाखवणारच आहे. तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. माझे व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच समजून जातील. इथे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी लागणारे मा मापं तुम्हाला पुढीलप्रमाणे देत आहे. ब्लाऊजची लांबी, त्याला उंचीसुद्धा असं म्हणतात. छाती, छाती आपली आहे अठ्ठावीस इंच, ब्लाऊजची लांबी आहे तेरा इंच, कंबर आहे सव्वीस इंच, पुढचा गळा आहे सहा इंच, पाठचा गळा आहे नऊ इंच, एपेक्स पॉईंट जो की शोल्डरपासून बस्टपर्यंतचा जो पॉईंट असतो तो आहे आठ इंच आणि शोल्डर आहे आपली पाच पॉईंट पंचवीस, म्हणजे अठ्ठावीस साईजला पाच पॉईंट पंचवीस इतकी शोल्डर लागते. आता अठ्ठावीस अठ्ठावीसपासूनचे पन्नासपर्यंतची चार्ट, कटोरी ब्लाऊजचा चार्ट मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे. किती वेट घ्यावे लागते, गळा रुंदी किती घ्यावी लागते, गळा उंची, परत शोल्डर, ही सगळी मापं मी मागच्या व्हिडिओत दिलेली आहे. तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. कटोरी ब्लाऊज चार्ट Rutuja पेडणेकर असं टाका, मग येईल ते, किंवा माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही तो चार्ट पाहू शकता. आणि ह्या व्हिडिओच्या खाली पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो दिला आहे. सुरू करूया. प्रथमतः तुम्हाला मापं कशी वाढवायची ते सांगते. आता इथे सगळ्या जे जेवढी आपण मापं लिहून घेतली त्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही इंचेस वाढवावे लागतात. काही काहींना ब्रॉड हवा असतो, काही काहींना स्लिम असा हवा असतो शोल्डर पट्टी, त्यानुरूप आपले माप बदलत असते. आता इथे सांगते, ब्लाऊजची लांबी म्हणजे उंची तेरा अधिक एक चौदा अशी करून घ्यायची असते, कारण एक इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी द्यायची. छातीचा आठवा भाग घ्यायचा आहे. तुमची छाती अठ्ठावीस अठ्ठावीस असेल तर भाग भागिले चार करायचे, सात इंच उत्तर येतं. त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून छातीची रेषा आखून घ्यायची. कंबर घ्यायची आहे सव्वीस इंच, सव्वीस भागिले चार करायचे, ते प्रत्येक साईजमध्ये असंच गणित येणार. तर सव्वीस भागिले चार करायचे, सहा आले, मग सहा चौक चोवीस होतात, अधिक अर्धा इंच टक्ससाठी जातो आणि दीड इंच शिलाई मार्जिन. पुढचा गळा आहे सहा इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून साडेसहा इंचावर आपण ते लिहून घेऊया. पाठचा गळा नऊ अधिक अर्धा इंच साडेनऊ.
शोल्डर पट्टी सव्वा दोन म्हणजे गळा जो गळाची विड्थ असते म्हणजे गळा रुंदी असते ती आपल्याला सव्वा दोन इंचाची घ्यायची असते. अपेक्स पॉईंट मोजायचा असतो शोल्डरपासून बस्टपर्यंतचा. आणि मुंडा घ्यायचा असतो इथे आपल्याला अठ्ठावीस साईजला मुंडा लागतो सव्वा पाच इंचाचा. त्याच्यामध्ये पॉईंट फाय हाफ इंचेस आपण त्याच्यात ॲड केलं तर पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे किती येतं, पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे सहा इंचेस आपल्याला तिथे आर्महोल रेषा मारावी लागते. अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा आपल्याला इथे मी मा measurement दिलेला आहे कशा पद्धतीत ॲड करायचे असतात ते. प्रत्येक प्रत्येक साईजमध्ये प्रत्येक कंबर असू दे, छाती असू दे, पुढचा गळा असू दे, पाठचा गळा असू दे, एपेक्स पॉईंट असू दे, शोल्डर असू दे, यामध्ये काही नाही काही बदल आपल्याला करावे लागतात. आणि इथे जसं माप घेतलं आहे तसं सेम माप प्रत्येक ब्लाऊजमध्ये घ्यायचे असतात. आणि ते मुंडा प्रत्येक ह्याला मुंडा सारखाच असतो असं नाही. मी कटोरी चार्ट दिला आहे त्या चार्टप्रमाणे तुम्ही तो बघून घ्या. अशा पद्धतीने आपण प्रिन्सेस कटची मापं काढलेली आहे. हा चार्ट मी इथे शो पण केलेला आहे तुम्हाला, त्या पद्धतीत तुम्ही तो चार्ट बघून घ्या. ओके, चला आपण आता एक कार्डशीट पेपरवर इथे करून घेऊया. तर measurement टाकूया इथे, इथं मापं टाकूया ब्लाऊजची. इथे सर्वप्रथम आपला कागद वर खाली होतो, तो वर खाली होऊ नये म्हणून एका रेषा आखून घे घेऊया. वर खाली होऊ नये म्हणून आपण एक रेषा आखून घेऊया इथे. आता ब्लाऊजची लांबी प्रथम काढायची आहे. ब्लाऊजची लांबी अधिक एक इंच करून आपण तिथे पॉईंट करून घेतला, दोन्ही साईडने करायचं आणि आडवी रेषा आखून घ्यायची. आता इथे छातीचा आठवा भाग प्लस सव्वा इंच करून आपण घेतला तर छातीचा आठवा भाग अठ्ठावीसचा आठवा भाग किती येतो ते बघायचं आणि तिथे नॉ म्हणजे सव्वा दोन सव्वा दोन दोन पॉईंट पंचवीस वर आपण ते टिक करायचं आहे गळा रुंदी. तुम्ही पण ते काही आठवा भाग वगैरे करायची गरज नाही, फक्त मी दिलेला चार्ट जर तुम्ही यूज केला तर तो तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज बसू शकतो. इथे आपण आर्महोल घेतला आहे स सव्वा पाच इंचाचा आपण मुंडा घेतला, त्याच्यामध्ये हाफ इंचेस मिक्स केल्यावर पावणे सहा इंच असा आपला मुंडा इथे भरतो. म्हणून मुंड्याची रेषा आपण इथे आखून घ्यायची. कटोरी चार्टप्रमाणे आपण हा ब्लाऊज शिवत आहोत. तर उभी रेषा आखून घेऊया. आडवी रेषा पण बघायची की सव्वा पाचवर शोल्डरची तेवढी आहे का बघायचं, सव्वा पाच, आणि वरून उभा साईडने आपण पाच पॉईंट पंच्याहत्तरवर टिक करून मुंड्याची रेषा आखून घ्यायची अशा पद्धतीत. आणि आता जिथे मुंड्याची रेषा संपते तिथे आपली छातीची रेषा सुरू होते, एवढं नक्की. आता अठ्ठावीस छातीसाठी आपल्याला सात सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस भागिले चार केले तर सात येतात, त्याच्यामध्ये अर्धा इंच सॉरी लुझिंग ज्यांना हवं असेल त्यांनी घ्यायचं, नाही घेतलं तरी चालतं. सात अधिक दीड इंच शिलाई मार्जिन असं करून आपण साडेआठ इंचावर मार्किंग करून घेऊ छातीपासून. आता सव्वा दोन इंच गळा रुंदी, सव्वा दोन सव्वा दोन करून जिथे आपल्याला बॅक नेक घ्यायचा असतो नऊ इंचाचा, आपल्याला बॅक नेक किती हवा आहे, नऊ इंच हवा आहे. मग नऊ अधिक अर्धा किती झाले, साडेनऊ इंच आपली गळा रुंदी झाली. मग गळ्याची उंची सॉरी गळ्याची उंची साडेनऊ झाली आणि सव्वा दोन गळा रुंदी झाली, बरोबर. तसं दाखवल्याप्रमाणे तुम्ही आखून घ्या आणि ब्लाऊज शिवून बघा. आता वरती एक इंच आणि आडव्या साईडला एक इंच आणि मध्ये अर्धा इंच करून नेक शेप द्यायचा आहे, गळ्याचा शेप द्यायचा आहे. आता जिथे आपली उंची संपते तिथे कमरेची रेषा सुरू होते आणि त्या कमरेच्या कंबर किती आहे आपली चोवीस, मग सहा चौक चोवीस अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि अधिक दीड इंच सॉरी अर्धा इंच शि टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन असं करून खालची रेषा आणि छातीची रेषा जॉईन करून घ्यायची आहे आपल्याला. आता चार इंचावर टक्स मारून उभा टक्स साडेचार घ्यायचा आहे, आडवा चार इंच आणि उभा साडेचार इंच आडवा टक्स घ्यायचा आहे आणि पाव पाव इंचावर शिलाई मार्जिन द्यायची आहे. अशाने ब्लाऊज फिटिंगला छान बसतो.
नाहीतर मध्ये शोल्डरचे निम्मे करून एपेक्स पॉईंट टाकायचा आणि तिथे तो पॉईंट मारायचा असतो. आता दीड इंच जिथे आपण शिलाई मार्जिन केली आहे तिथे शिलाई मार्जिनची रेषा दोन्ही आखून घेतल्या अशा पद्धतीत. आता मुंडा घ्यायचा आहे, शोल्डर सॉरी शोल्डर स्लोप घेऊया. झिरो पॉईंट सेवन्टी फाय म्हणजे पाऊण इंच शोल्डर डाऊन करूया. यामुळे काय होतं, आपली शोल्डर उतरत नाही, काखेमध्ये चुन्या येत नाही आणि फुगा येत नाही. दीड इंचाचा टक्स ना आर्मोल शेप राहिला आहे तो मी मारून पहिला कटिंग करून घेते. आता आर्मोल साईडला दीड इंच तिरका टक्स आपण ला इथे हे करूया आणि मुंड्याचा शेप देऊन घेऊया, कारण बॅक साईडला दीड इंच टक्स सॉरी दीड इंच मुंडा लागतो. आता मी ते लिहून देते. चार इंच आडवा, साडेचार इंच उभा टक्स, दीड इंच शिलाई मार्जिन, नेक विथ आहे तो सव्वा दोन इंच, दीड इंचाचा आर्मोल शेप, सव्वा दोन इंच वेक नेक विथ, शोल्डर पट आता शोल्डर पट्टी ते तीन इंचाची झाली असणार आणि वरती शोल्डर आहे ती आपली सव्वा पाच इंच, अठ्ठावीस साईजला सव्वा पाच इंचाची शोल्डर लागते आणि सव्वा दोन इंचाची नेक विथ लागतं अठ्ठावीस साईजला. डीप गळ्याचा वेगळा measurement आहे, तो पण मी चार्ट टाकला आहे, व्हिडिओ नक्की बघा. आता इथे कटिंग करून घेते. मैत्रिणींनो, मी शिकवलेलं तुम्हाला समजतं आहे की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय शिकायला आवडेल हे पण सांगा, मग त्यावर मी व्हिडिओ घेऊन येईल. आता आपण जे बॅग कटिंग केलं होतं तो बॅग एका कागदावर जसेच्या तसा आखून घ्यायचा आहे फ्रंट फ्रंट काढण्यासाठी आपल्याला.
अशा पद्धतीत आखून घ्यायचं आणि आपण जे आखतो ना ते परत measurement करून बघायचं टेपने की बरोबर आहे का. तर शोल्डर इथे परफेक्ट आहे, सव्वा पाच इंचाची शोल्डर. नेक विथ घ्यायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंचाचा, म्हणजे गळा रुंदी सव्वा दोन म्हणजे दोन पॉईंट पंचवीस. आता पुढचा गळा आपल्याला घ्यायचा आहे, नेक विथ दोन पॉईंट पंचवीस बरोबर आलेला आहे. आता इथे मी पुढचा गळा आपला आहे किती, सहा इंचाचा आहे, मग सहा अधिक अर्धा साडेसहा इंच आपण इथे आखून घेऊया. प्रथम आपण बॅक काढला, आता फ्रंट. नेक विथ दोन पॉईंट पंचवीस देऊन उभी रेषा आखूया अशा पद्धतीत. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप इम्पॉर्टिव्ह आहे आणि तुम्हाला नक्की त्याचा उपयोग होईल आणि घरात घरात तुम्ही स्वतःचे ब्लाऊज शिवू शकाल ही खात्री देते मी तुम्हाला. आता मुंडा आपला म्हणजे आर्महोल आहे पाच इंच, सॉरी पाच पॉईंट पंचवीस सव्वा पाच इंच आणि त्याच्यात आपण अर्धा इंच मिक्स केलं, मग किती झाले पाच पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे पावणे सहा इंचावर आपण इथे जसा पाठचा आर्महोल घेतला तसा फ्रंट आर्महोल पण घ्यायचा आहे आणि एक इंचावर आपण फ्रंट फ्रंटचा मुंडा शेप देणार आहोत आणि दीड इंचावर बॅकचा शेप देणार आहोत अशा पद्धतीत. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेलच ना. आता पुढचं बघूया. आता कमरेकडनं दोन इंच घ्यायचं वाढीव रेषा आणि छातीकडनं अर्धा इंच घ्यायचं प्रिन्सेस कटसाठी. वाढवावं लागतं माप आपल्याला, म्हणून आपण दुसऱ्या पेजवर डायग्रॅम आखत असतो. आता आडव्या आडव्या इंचाची रेषा जी छातीकडनं मुंड्याकडनं घेतली आहे ती दोन इंचाला जॉईन करून घ्यायची अशा पद्धतीत.
दोन इंचाला जॉईन करून घ्यायची आणि खालून एक इंच कंपल्सरी वाढवायचं आहे. सगळ्याच ब्लाऊजमध्ये एक इंच वाढवायचं आहे. आता आपण ॲपेक्स पॉईंट बघूया. शोल्डरच्या निम्मे करायचं आहे, जिथे आपली शोल्डर दिसते ना त्या शोल्डरची आता मी निम्मे करते अशा पद्धतीत. टेप पूर्ण ठेवायची, जेवढी शोल्डर आहे त्याचं अर्धी टेप करायची आणि जिथे निम्मे सेंटर काढायचा, बघा परत परत बघा, सेंटर काढायचा आणि त्या सेंटरवर टिक करायचं. आणि गळ्यापासून <clears throat> जो सेंटर आला आहे तेवढं माप किती आलं आहे आपलं, चार इंच आलं आहे. सेंटरपासून गळ्यापर्यंत जेवढं माप येतं तेवढं माप आपल्याला जिथे आपण एक इंच शिलाई मा एक इंच वाढवलं आहे तिथे घ्यायचं. चार इंच वरती, चार इंच खाली. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा. आता जिथे पॉईंट काढला तिथून ॲपेक्स पॉईंटची उंची मोजायची आहे. आता आपला ॲपेक्स पॉईंट जिथे बस्ट आपली आहे तो पॉईंट आठ इंच भरतो, मग आठ अधिक अर्धा साडेआठ इंचावर आपण पॉईंट दिला आणि जिथून आपण चार इंचाची रेषा मारली होती तो अपेक्स पॉईंटला जॉईन करून घ्यायची आहे उभी रेषा. आडवी दोन इंच आणि उभा टक्स अडीच इंचाचा मारायचा आहे. तिथे मी लिहून दिलं आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. आता मुंड्याची मुंड्याचा शेप आणि बस्ट पॉईंटला तो शेप अटॅच करायचा आहे. अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा जो मुंड्याचा शेप आहे एक इंचाचा, हा दीड इंचावर करायचं नाही, एक इंचाचा आहे त्याच्यावरच करायचं. आता अडीच इंचाचा वरचा टक्स मारला आहे तिथून बस्ट पॉईंट जॉईन करून घ्यायचा, जसा मी जॉईन करते आहे. इथपर्यंत आलं का लक्षात तुमच्या? कारण आपला तो दोन इंचाचा जो पॉईंट आहे तो आपण कट करून टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या बस्टला वेगळा शेप येणार आहे. तर इथे मी लिहून देते आहे ॲपेक्स पॉईंट.
इथे चार इंच वाढवलं, वरती चार इंच, इथे चार इंच, खाली चार इंच, अशा पद्धतीत. हां, कमरेकडनं चार इंच, वरती नेककडे चार इंच, शोल्डरकडे. प्रिन्सेस कट खूप सोपा आहे, फक्त कसं आहे समजलं, प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला येईल माप measurement आणि परफेक्ट स्वतःसाठी ब्लाऊज शिवायला शिकाल. अशा पद्धतीत ही जी मापं आहेत ती तुम्हाला समजलीच असतील. आता आपण कमरेकडनं जिथे आपला टक्स आहे, तिथे आपला एक इंच दोन इंचाचा टक्स आहे, तिथून क्रॉसमध्ये जशी मी जशी मी टेप पकडली आहे तशी क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची अर्धा इंचावर आणि तेवढा भाग कट करून टाकायचा. तेवढा किती राहिला आहे तेवढा कट करून टाकायचा, नाहीतर तुम्ही शिवताना पण तुम्हाला अर्धा इंच उरेल तो कट करून टाकायचा. आणि आपली अशा पद्धतीने आपली ही व्यवस्थित येणार आहे. आता शोल्डर स्लोप राहिला होता तर शोल्डर स्लोप इथे झिरो पॉईंट सेवन्टी फायने दिला आहे, पुढचा दिला तसा पाठचाही द्यायचा आहे, नाहीतर पुढे कमी जास्त कराल, त्यामुळे शोल्डर उतरू शकते, चान्स असतो, म्हणून एकसारखे शोल्डर डाऊन द्या. आता इथे कटिंग करून घेते. अशा पद्धतीने कटिंग करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही नवीन आहात ना, तर तुम्हाला चौथा भाग, सहावा भाग, आठवा भाग, दुसरा भाग हे ना ब्लाऊजसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला ते पण हवं असेल डायरेक्ट रेडीमेड तर मी मला सांगा, मी तो पण व्हिडिओ आणीन तुमच्यासाठी की मग तुम्हाला ते. आता इथे बघा, नेक विथला आठवा भाग लागतो. आपली जी छाती असते ती छातीची रुंदी छाती असते, मग छातीला गळा रुंदी किती घ्यायची, मग आठव्या भागावर आपण मग गळा आपला छातीचा आठवा भाग किती त्याच्यावर आपली गळा रुंदी ठरत असते, नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे शोल्डर उतरत नाही, ही महत्त्वाची टीप आहे. आता अशा पद्धतीत मी कट करून घेते.
आता ते डाऊन शोल्डर कट करून घेऊया, नाही ते तसंच ठेवाल. आणि हे जे खालून आपण तिरकी लाईन लावली हे की ती पण कट करून घ्यायची आहे. आता आपण बस्टला शेप देऊया व्यवस्थित. जिथे आपण दोन इंच ठेवलं होतं तर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या ब्लाऊजला शेप येणार की नाही अशा पद्धतीत. बघा मी का इथे जो प्रिन्सचा जो भाग आहे तो इथे लावून घेते. बघा परफेक्ट बसलेला आहे, परफेक्ट measurement आलेला आहे. ह्याचा आता स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्या तुम्हाला शेअर करणारच आहे, कशा पद्धतीत शिवायचा आहे तो. आणि जिथे मी हे प्रिन्सेसचं लावलं आहे तिथे तुम्ही आता पेपर पॅटर्न घेत पेपर पॅटर्न घे माझ्याकडनं घेतला तर ती पेपर पॅटर्नवर डायरेक्ट तुम्हाला लावायची गरज नाही आहे, म्हणजे शिलाई मार्जिन. ह्याला तुम्ही पाव पाव इंच जिथे जॉईन करणार तिथे पाव पाव इंच शिलाई मार्जिन अस्तरवर घेऊन मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता इथे तुम्हाला बाही कटिंग दाखवते. मी तुम्हाला मागे बाही कटिंगचा चार्ट शेअर केला आहे, किती इंच कमी करावं, किती इंच वाढवावं ते, आणि बाहीचं बाहीची घडी कशी घ्यावी. तर आता पुन्हा एकदा सांगते, आपला जो छातीचा मुंडा असतो त्याच्यात प्लस तीन इंच मार्जिन पकडून बाहीची घडी घ्यायची असते. आता इथे आपला मुंडा किती आहे, सव्वा पाच इंचाचा मुंडा आहे, बरोबर, अठ्ठावीस छातीला. मग सव्वा पाच अधिक तीन इंच घ्यायचं आणि तेवढी आपली बाही म्हणजे आठ इंचाची बाहीची घडी होते. आता उंची आपली किती आहे इथे तीन इंचाची, कस्टमरला तीन इंचाची बाही हवी आहे. मग तीन अधिक एक करायचं, कारण अर्धा इंच खाली जॉईन करायला आणि अर्धा इंच वरती शोल्डरला जातं, म्हणजे तीन अधिक एक चार इंच, बरोबर. आता बाहीच्या उंचीप्रमाणे कमी जास्त करायचं असतं की नाही, कमी जास्त आपल्याला करावं लागतं. मग बाही आता तीन इंचाची बाही आहे, तीन ते साडेतीन इंचाला दीड इंच कमी करावं लागतं, खालून खुल्या भागाकडनं दीड इंच कमी करावं लागतं. मग खालून आपण एक इंच घेतला आणि आडव्या साईडला दीड इंचाची लाईन मारून घेतली, अशा पद्धतीत दीड इंचाची लाईन मारून घेतलं. आता बंद बाजूकडनं एक इंच कंपल्सरी घ्यायचं आहे, एक इंच कंपल्सरी सगळ्या बाहींना एक इंच घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर बाही शेप देता आला नाही तर तुमच्यासाठी खास सोपी टीप, जिथून आपण एक इंच घेतला तिथे वन पॉईंट फाईव्हचा पॉईंट घ्यायचा आणि त्याचा सेंटर काढायचा, पॉईंट द्यायचा आणि आडवी रेषा आखून घ्यायची आणि जिथे पॉईंट दिला आहे तिथे बाहीचा पाऊण इंच भाग यायला पाहिजे, जो गोलाकार असतो, अशा पद्धती.
वरचा आणि खालचा भाग. तुम्हाला जो जो खोलगट भाग आहे तो वरचा भाग आणि जो आतून मारलेला आहे तो आतला भाग. त्याच्यामुळे काय होतं, आपली बाही परफेक्ट बसते, कुठे चुन्या वगैरे येत नाही कमी केल्यामुळे. आणि दंडघेर किती यायचा, दंडघेर इथे चोवीस सव्वीस इंच आहे, मग सहा चौक चोवीस अधिक दीड इंच घेऊन आपण रेषा आखून घेऊया. दंडघेरची रेषा आखून घ्यायची गरज नाही, जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवाल त्यावेळी तुम्ही दंडघेर आखून घेऊ शकता. अशा प्रकारे आपली इथे बाही, बाहीचा चार्ट मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर चला मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you for watching my channel. Thank you for watching.